आदत आहे का आपण?
आता ते बारा महिन्याचं वासरू आहे.
बारा महिन्याचं का?
फायनल चौदा हजारला देऊया.
हा किती महिन्याचा आहे?
साडेतीन चार महिने.
साडेतीन चार महिन्याचा आहे का? एकदम टॉप क्वालिटी ना.
एकदम वासरू एकदम दहा हजारला आहे फक्त.
काय वापर याचं? फक्त कमीत कमी लास्ट दहा.
एकदम दहा हजार रुपयाला वासरू. कारण की चांगला आहे.
दहा हजाराला. काय ऑफर आहे जोडचा?
जोडीचे पंचवीस हजार सांगायला, वीस हजारला जोडी देऊ फक्त.
फक्त दहा दहा हजारला.
हा, कोणता वीस हजारला जोडी फक्त.
कोणता पण घेतला असं फक्त वीस हजाराला.
हा, एकदम कमी दामा जोड बी घेतली. हा आणि तो बसेल जोड आहे.
हा सिंगल सिंगल सिंगलचा काय?
सिंगल नाही हा आणि हा जोड आहे.
बसेल हा जोड आहे का? हे पण दहा दहा हजार.
हा जोडीचा आहे, ही जोड आहे वीस हजारला ही जोड.
वीस हजाराला जोड.
आणि तो एकटा घेतला तर बारा हजारला.
बारा हजाराला.
हा,
काय ऑफर शेट वासराचे?
या वासराची पंधरा हजार रुपये सांगायला आहे, बारा हजारला देऊन देऊ.
पंधरा हजार का? बारा हजार.
हो, पाच महिन्याचं वासरू फक्त.
किती महिन्याचा? फक्त पाच महिन्याचा आहे का?
मला लई करंट वासरू आहे, लई करंटचा वासरू आहे. पाचच महिन्याचं वासरू आहे.
खिल्लारी आहे ना?
बेरड बेरड हो, बेरड खिलारमध्ये मिक्स आहे.
बेरड खिल्लार. बेरड खिल्लारमध्ये मिक्स आहे का?
हा, आता पाय सरळ खांड पासळणी कांड्यानी एकदम नमूद आहे. बारा हजारला देऊ हा वासरू आपण.
एकदम नमुने का? फायनल का?
व्यवहारामध्ये समोर आल्यावर आपण कमी जास्त करतो शंभर टक्के.
किती वासरं आणले टोटल आज आपण?
टोटल वासरं अकरा आहे, आदत वासरं या मापाचे आदत वासरे टोटल आहे बा.
अकरा अकरा का?
हे टोटल वासरे आहे आपले.
हे आपली दावणे का?
हो
यांची पण किमती सांगा तिकडं.
हो, त्यांची बी माहिती देऊ आपण. या वासराचे बारा हजार सांगायला आहे, समोर गिरेक आल्यावर शंभर टक्के आपण व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे.
ठीक आहे, ठीक. ये पुढं थोडा मोकळा येत. एकदम करंट फुले वासरं.
कारण लई वासरा
आदत आहे का आपण?
आता ते बारा महिन्याचं वासरू आहे.
बारा महिन्याचं का?
त्याचे सांगायचे तीस हजार रुपये सांगायचे.
तीस हजार का?
व्यवहारामध्ये करू समोर गिरेक आल्यावर शंभर टक्के कमी जास्त.
बारा महिन्याचं आहे ना?
हो, फक्त बारा महिन्याचे मोठा माप आहे. आता पाय सरळ शिंगलेला एकदम गोडवा आहे.
एकदम व्यवस्थित आहे.
हो,
ये पुढं.
आपण बेरड खिलारी आहे का? प्युअर खिलारी आहे.
हो, प्युअर खिलार.
काय लिहायचं शेवट?
याचे आपण व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त करू. दोन पाच हजार इकडे तिकडे होणार व्यवहारामध्ये.
सांगायला तीस आहे का फक्त?
हो, तीस हजार सांगायचे. माप एकदम चांगलं आहे, आता पाय सरळ आहे आणि गोम बट्टा बावरा काही नाही.
हातपाय व्यवस्थित आहे, काहीच नाही.
देखणी रूपाचा वासरू.
हा बारा महिन्याचा ना?
बारा महिन्याचा फक्त, मोठा माप आहे.
ठीक आहे,
सांगायचे ती तीस, व्यवहारामध्ये दोन पाच हजार रुपये शंभर टक्के कमी जास्त करू.
चला. हा किती महिन्याचा शेठ?
हा चार महिन्याचा आहे, साडेतीन चार महिन्याचा वासरू.
चार महिन्याचा का? हां, काय ऑफर आहे सराचं?
याचे आपण सांगायला सतरा हजार सांगतो.
सतरा हजार सांगायला का फक्त?
एकदम करंट आहे.
किती महिन्याचं बोलले तुम्ही?
सतरा सांगायला आहे, फायनल चौदा हजारला देऊया.
हां, हा किती महिन्याचा आहे?
साडेतीन चार महिन्याचा
साडेतीन चार महिन्याचा आहे का? एकदम टॉप क्वालिटी ना,
एकदम वासरं, एकदम ना क्वालिटीचे वासरे आज.
एकदम क्वालिटीचा आहे.
हा, आणि कमी हिशोबाची बी वासरे आज आपल्याकडे.
कमीत कमी कितीपर्यंत भेटेल शेवट?
हा फायनल बारा हजारला देऊ दादा, फायनल.
बारा का फायनल?
हो, माप्पा वासराला घोड्यासारखं आहे,
एकच नंबर क्वालिटी,
फक्त बारा हजारला आहे वास.
बारा हजाराला.
हा, असं घ्या बरं पुढं. हा, करंट
कारण फुल एक नंबर आहे. बस,
चाळीसचं वासरू घेता गाडीतला बारा हजारचा वासरू आहे, गाडीच्या वासरासारखा करंट आहे.
फक्त बारा हजारचा. हो ना.
हा,
थांब एक मिनिट. <laughs>
घोड्यासारखी उडी मारतो, फक्त बारा हजारला आहे.
फक्त बारा हजारला का?
जास्त सांगायची नाही आणि जास्त घ्यायची नाही.
नाही.
वासर लांबा पाहिजे त्यांचा.
हम्म. दोघे किती किती महिन्याचे?
एक शिक्क्याचे वासर आहे, दोघं महिने अकरा बारा महिन्याचे वासर आहे.
अकरा बारा महिन्याचे आहेत का?
हा, त्याच्यावर नाही वासर.
चालू जोडचं
सांगायचे पंचावन्न हजार रुपये त्यांचे. हा, पंचावन्न हजार सांगायचे, पंचेचाळीसला फायनल होतील वासर.
जोड का पंचेचाळीसला?
हा, एकदम हिशोबाची आहे आणि आपण जास्त किंमत सांगत नाही.
बघा मित्रांनो, फायनल पंचेचाळीस हजारला नाही का?
हा, फक्त बारा बारा महिन्याची आणि करंट बी दोघी वासरांना चांगलं आहे. आता पाया सरळ आहे, एक अंड्यानी पाचोळ्यांनी शेपला एकदम छोटे आहे आणि वासरं एकदम देखणी, शिंगीला बी सारखे वासर.
एकच नंबर पळणारे वासरं आहे. हम्म, दिसायला पण एकदम ॲक्टिव्ह.
हो,
थोडा पुढे घ्या सगळं, थोडं इकडे येतो.
बघा मित्रांनो, दोघं पण एक नंबर करंट फुल वासरे आहेत.
कारण नाही वासराला.
एकच नंबर आहे. हळूहळू घे. काय वापर याचं?
दहा हजारला फक्त, एकदम दहा हजार रुपयाला वासर.
फक्त कमीत कमी लास्ट दहा
कारण की चांगलं आहे,
दहा हजाराला.
फक्त दहा हजारला वासरू.
किती महिन्याचा?
हा सण तीन महिन्याच्या तीन महिन्याचा वासरू फक्त बस.
थोडा तुटलेले.
हो, आणि शिंगडीचं आहे, चांगलं वासरू, गळा कमी वासराला, शिंगडीचं वासरू आहे, शेप छोटी वासराची, एक अंड्याने खांड पासोळ्याने काही बट्टा बावरा नाही वासराला, चांगलं आहे वासरू.
हम्म सगळं व्यवस्थित आहे.
फक्त दहा हजारला वासरू.
फक्त दहा हजार. <laughs> चल भाग. हे रे. अं, काय ऑफर आहे जोडचा?
जोडीचे पंचवीस हजार सांगायला, वीस हजारला जोडीचे फक्त.
फक्त दहा दहा हजारला.
हा, कोणता वीस हजारला जोडी फक्त.
कोणता पण घेतला असं फक्त वीस हजाराला.
हा, एकदम कमी दामाच्या पोळ्यासाठी आपण पोळ्यानिमित्त आणलेले कमी दामाच्या वासरांची मागणी होती, फक्त वीस हजार रुपयाला.
हम्म. फक्त वीस हजाराला.
व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होईल. गिरेक समोर आल्यावर आपल्याकडे व्यवहारच होतो दादा.
बरोबर आहे.
हो, या वासराचे दहा हजार रुपये.
पुढचा वासरता कोण? दहा हजार.
हा, एकदम कमी रेंजचं वासरू आहे, कारण बी चांगलं आहे वासराला.
आणि या मोठ्या
आणि शिंगडीचे वासरे आहे, सगळे वासरे चांगले,
फक्त फिक्स ते तिघं दादाच्या भावाने.
दहाच्या भावाने. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तो बी ती जोड बी घेतली हा, आणि तो बशेल जोड आहे, सिंगल नाही हा, आणि हा जोड आहे,
हा सिंगल सिंगल सिंगलचा काय बसेल हा जोड आहे का?
हा जोडीचा ही जोड आहे वीस हजारला ही जोड, आणि तो एकटा घेतला तर बारा हजारला.
हे पण दहा दहा हजार. वीस हजाराला जोड. बारा हजाराला हा दहा हजाराला, हा बारा हजार.
हा,
आणि जर जोड जर घेतली तर वीस हजाराला. आणि हा सिंगल आहे का?
या जोडीचे पंचवीस सांगायचे, हे बी वीसला आहे.
वीसलाच.
हा,
स्पेशल पोळ्यासाठी स्पेशल पोळा ऑफर
पोळ्यानिमित्त आहे फक्त, पोळ्यानिमित्त शेतकऱ्याच्या मागणीवर आपण आणलेले कमी दामाचे वासर आहे हप्त्याला. हा, ही जोड घेतली तर वीसला, ती जोड घेतली तर वीसला, ती जोड घेतली तर वीसला, आणि तो सिंगल घेतला तर दहा हजाराला, आणि हा सिंगल घेतला तर बारा हजाराला.
या हप्त्याला का? दहाला दहा हजाराला. आणि तो एक नंबर
तो एक नंबरचा तीस हजार सांगायचे त्याचे.
तीस का?
हा, तो बी वासरू पाहून घ्या, तो वासरू चांगला करंट आहे, मोठा वासरू आहे, शिंगडी पगडीला एक नंबर, हातापाय सरळ आहे, एक अंड्यानी खांड पातोळ्यानी काही नाही.
सगळ्या व्यवस्थित आहे.
करंटचं आहे वासरू. तीस हजार सांगायचे.
टोटल किती टोटल किती वासरं आणले आपण?
टोटल अकरा वासरे आहे आज.
हां, सांगायला तीस.
हो, आत्ता चालूच गाडी उतरली आणि तुम्ही आले. चालूच एकच तास झाला गाडी येऊन फक्त.
बरोबर आहे.
हो, तीस सांगायचे.
सी- तीस सांगायचे, द्यायचं
यावर म्हणजे दोन पाच हजार रुपये शेतकऱ्याचा मान आपण शंभर टक्के करणार आहे.
म्हणजे पंचवीस इकडे तिकडे, पंचवीस तिकडे तिकडे होईल.
हो हो, करून घेऊ व्यवहार. समोर गिरेक आल्यावर गिरेकाला नाराज नाही.
नाही का?
हो.
समोर दोन राहिले वाटतं.
हा, तो एकटा आहे निळा कोसा.
निळा.
बेरडमध्ये या.
बेरडमध्ये आहे ना?
हा,
काय आहे याचं?
त्याचे बारा हजार सांगायचे, फायनल दहा हजारला आहे आज.
बारा. आपण दहा हजार का? आपल्याकडे दहाच्या वरती छो- छोटे छोटे फक्त दहा दहाला.
दहा हजारच्या मापाचे वासरे आहे फक्त बस, एकदम कमी रेंज आहे. हो, कमी रेंजची मोठे रेंजची बी वासरे आहे आपली.
एकदम कमी रेंज आहे. हम्म.
अजून संध्याकाळी एक गाडी येईल आपल्या वासरांची.
अजून येणार आहे का?
हा, या वासरांचे पंचावन्न हजार रुपये सांगायचे, पंचेचाळीस हजारला जोड आहे फायनल.
जोड. ही जोड पंचेचाळीसला.
हा, याला लपाडा त्याला काढा, त्याला लपाडा याला काढा, एकदम शिक्क्याचे वासर आहे दोघं.
एकच नंबर.
हा, पंचेचाळीस हजार आहे फक्त या वासरांचे.
फक्त पंचेचाळीस हजार.
हा, आणि करंट बी भरपूर आहे वासरांचे.
फक्त पंचेचाळीस हजार आहे जोडचं.
पंचेचाळीस जोडचे,
बघा मित्रांनो, हे इथून दादाच्या भावाचे सगळे.
टोटल दहाचे भावाचे. शेवटचा तीस हजार सांगायचे तेव्हा.
कोणतं पण घ्या मित्रांनो, दहा हजारला आहे. हा फक्त तीस हजार सांगायचे मित्रांनो याचे मोठ्याचे.
त्याची बी व्यवहारामध्ये दोन पाच हजारचा माणूस शेतकऱ्याचा.
दोन चार पाच हजार इकडे तिकडे होईल मित्रांनो याचं पण. हा पण दहा हजार, दहा हजार, दहा हजार, दहा हजार.
आत्ताच गाडी उतरली चालू, एकच तास झाला गाडी उतरून दादा.
झालं का?
हो.
शेठ, आपला नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
वासर कुठे भेटतील हे?
वासरं आपल्याला मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीला पाहायला भेटणार आहे.
चाळीसगाव.
हो, कधी या, शनिवार आडवार कधी या.
चला ठीक आहे.
हो.